नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna या योजनेमध्ये महत्त्वपूर्ण नवीन बदल करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये आता जे महिन्याकाठी एक हजार पाचशे रुपये मिळत होते त्यात मोठा बदल करून आता किती रक्कम वाढवण्यात आली आहे त्या संबंधित महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. राज्यामध्ये एक कोटी पाच लाख अर्ज महिलांचे पात्र करण्यात आलेले, या संबंधित माहिती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले. तर मित्रांनो, यावर आता राज्याचे अर्थमंत्री ज्यांनी ही योजना अंमलात आणली आहे ते काय म्हणतात अजित पवार राज्याचे अर्थमंत्री, तर ते बघूया. माझी ladki bahin yojna टिकवणं शक्य नसल्याचं विरोधी पक्ष सांगत आहे, परंतु अशक्य गोष्ट शक्य करणं हीच माझी ओळख आहे, तोच माझा स्वाभिमान आहे, असं देखील अजित पवार म्हणाले. ही कल्याणकारी योजना विरोधकांना बंद पाडायची आहे तसं त्यांनी स्पष्ट देखील केलं आहे, असं देखील ते ट्विट करून म्हणाले होते. कारण ही योजना यशस्वीपणे राबवणं अशक्य आहे असं भाकीत देखील त्यांनी केलेलं आहे. परंतु येत्या काळात या रकमेच्या म्हणजेच योजनेला अधिक बळकट देऊन या योजनेची रक्कम वाढविण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेन. म्हणजेच मित्रांनो, एक हजार पाचशे रुपये जे महिन्याला मिळत आहे त्यामध्ये वाढ होऊन भविष्यामध्ये एक हजार पाचशेचे दोन हजार रुपये होण्याची देखील या विधानातून शक्यता लक्षात येतात. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.